जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे प्रहार कार्यकर्ते संतप्त धामणगाव शहरातील मुख्य असलेले शास्त्री चौकात प्रहारच्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर टायर चक्काजाम केला यावेळी घोषणाबाजी करण्यात आली सरकारने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा दिव्यांगांना सहा हजार मानधन देण्यात यावं अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या बच्चकडू कडू या आंदोलनाची दखल घेऊन सरकारने मागण्या मान्य न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला विदर्भ टुडे न्यूज साठी प्रतिनिधी संतोष वाघमारे धामणगाव रेल्वे मागील पाच म्हणजे आठ तारखेपासून बच्चू भाऊ हे अन्नत्याग आंदोलनाला बसलेले आहे आणि आता तर पाचवा दिवस असल्यामुळे बच्चूभाऊची प्रकृती खूप खालावलेली आहे त्यांना बीपी आहे अनेक आजार आहे त्यांना आणि अशाच शासन त्यांच्या मागण्याला म्हणजे मंजूर करायसाठी कोणताही निर्णय घेत नाही त्या निषेधार्थ आज आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर आहे आणि आपल्या धामणगाव तालुक्यात सुद्धा अंशतः तालुक्यातील बाजारपेठा हा बंद करण्यात आलेल्या आहे आणि इथे शेतकऱ्याच्या शेतमजुरांच्या दिव्यांगाचा सातबारा कोरा व्हाव शेतकऱ्याचा म्हणून इथे आम्ही टायर पेटून आंदोलन करण्यात आलेले आहे शासनाला एवढीच विनंती आहे की त्यांनी ताबडतोब बच्चूबाऊच्या प्रकृतीची काळजी असेल हो आणि शेतकऱ्यासाठी एखादा नेता भांडत असेल आणि तुम्ही जर आश्वासन दिले असेल तुमच्या जाहीरनाम्यामध्ये की सातबारा शेतकऱ्याचा कोरा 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 करतो आणि तुम्ही जर ते जुमाडत नसेल तर तुमच्याला तुमच्यावर जनतेने विश्वास टाकून तुम्हाला भरभरून निवडून दिले तुमच्या जाहीरनाम्याला काही महत्त्व नाही आमची एवढीच मागणी आहे किंवा तुम्ही जे आश्वासन दिलं ते आश्वासन तुम्ही पूर्ण करा आम्ही तुम्हाला काही वेगळं मागत नाही आणि त्या निषेधार्थ आज आम्ही धामणगाव कडकडीत बंद केला आहे आणि तुमच्या विरोधामध्ये आम्ही शासनाच्या विरोधामध्ये आम्ही आंदोलन निषेध निषेध व्यक्त करून जाळपोळ करून निदर्शने केली आहे तुम्ही तातडीने शेतकऱ्याचा साधारा कोरा करा अशी आमची तीव्र नाराजी आहे आणि आमची विनंती आहे तुम्हाला दिनांक आठ जून पासून मोजरी येथे अन्नत्याग आंदोलनासाठी बसलेले आहे पण गेल्या आज समजा पाचवा दिवस पण पा, आजपर्यंत एकही मंत्री किंवा कुणी बच्चू भाऊला भेटण्यासाठी आले नाही चंद्रशेखर बावनकुडे साहेब म्हणतात की आम्ही कलेक्टरांना पाठवलं मला सांगा चंद्रशेखर बावनकुडे साहेब मुजरीवरून अमरावतीला गेले आंदोलनास्थळा बसून चंद्रशेखर बावनकुळे साहेब फक्त दहा पावलावर होते त्यांनी जर एक बच्चू भाऊची भेट घेतली असती आणि त्यांच्या ज्या मागण्या आहे त्या समजून जरी घेतल्या असत्या तरी आम्हाला कुठेतरी अशी शाश्वती वाटली असती की हे सरकार कुठेतरी आमच्या आंदोलनाची दखल घेत आहे पण आज हे जे सरकार आहे ते सर्व निव्वळ भूलतापात देण्याचा प्रकार करून राहिले काल सन्मानिय मुख्यमंत्री साहेब हे अकोल्यात आले अकोल्यात आल्यानंतर त्यांना जेव्हा आपल्याच मीडियाने प्रश्न विचारले तेव्हा त्यांनी सांगितलं की चंद्रशेखर बावनकुळे साहेब हे अमरावतीचे पालकमंत्री आहे ते प्रशासनाच्या संपर्कात आहे मला सांगा प्रशासनाच्या संपर्कात आहे म्हणजे काय तो माणूस गेल्या पाच दिवसापासून अन्नत्याग आंदोलन करून राहिला आपण एक दिवस जरी साधे उपाशी राहिलो तर आपली चिडचिड आपली जे काही तब्येतीची म्हणजे त्याला जे आपली तब्येत जे आहे ते बिघडण्याचा खूप मोठ्या प्रमाणात एक शक्यता राहते पण तो माणूस आज कंटिन्यू पाच दिवसापासून तिथे उपोषणाला बसलेला आहे पण शासन या बाबतीत कुठलीही दखल घेऊन नाही राहिली मला सांगा शेतकऱ्यांची कर्जमाफीची मागणी मुळातच नव्हती किंवा प्रहारची सुद्धा नव्हती हो देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांच्या जाहीरनाम्यात स्पष्टपणे सांगितलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा संपूर्ण खोरा करू शेतमालाला वीस टक्के नफा धरून भाव आकारू पण आज देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार गेल्या सहा महिन्यापासून सत्तेत येऊन या सर्व गोष्टीचा त्यांना विसर पडलेला आहे आम्ही किंवा आमच्या स्वतःसाठी कुठल्या मागण्या नाही करून राहिलो आमच्या ज्या मुळात मागण्या आहे ह्या मागण्या कोणाकासाठी आहे शेतकऱ्यांसाठी कष्टकऱ्यांसाठी दिव्यांग्यांसाठी अनाथांसाठी आहे मला सांगा सरकार जर आज या सामान्य माणसाच्या जर गोष्टी गरजा पूर्ण करू नसेल शकत तर मग या सरकारला सत्तेत राहण्याचा अर्थ काय मला सांगा सरकार कोणाचं हे सरकार सांगते ना एकनाथ शिंदे साहेब म्हणते की आम्ही हे सरकार, चा सरकार, चा या या सरकार चा, चा, जे चालवतो हे सामान्य माणसाचं सरकार आहे पण सामान्य माणसाच्या ज्या अडचणी आहे ह्याच जर यांना समजत नसेल आणि त्या अडचणीसाठी जर बच्चूबाऊंना जर समजा आंदोलन करण्याची वेळ येत असेल तर मग या सरकारचं आणि या शासनाचा जे शासन कारभार आहे हा चालतो कसा हेच मुळात आम्हाला समजून नाही राहिलं त्यांचं जे आहे मला सांगा यांची जे कर्जमाफीचा विषय आहे शेतकऱ्यांची कर्जमाफी आली की यांच्याजवळ पैसा नाही म्हणते मग जेव्हा हे अदानी अंबानी त्याचबरोबर बाकी लोकांचं जेव्हा हे कर्जमाफी करते त्यावेळेस यांच्याकडे पैसा कुठून येतो मला सांगा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी असा किती पैसा पाहिजे बच्चू भाऊनी त्यांना हे सुद्धा म्हटलं की तुम्ही फक्त सांगा तुम्ही मानसिकता दाखवा की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू पैसा कुठून आणायचा कसा आणायचा हे मी आणून देतो एवढं बच्चू भाऊ बोलल्यानंतरही जर यांना या गोष्टीची दखल नसेल घेता येत तर मग यांच्या मुळात काय यांची मानसिकता अशी आहे की शेतकऱ्यांना चार पाच वर्ष हा लपेष्टा सहन करायला लावायचा आणि जेव्हा परत पाच वर्षानंतर निवडणूक येईल तेव्हा आणखी अशाच भूल देऊन सत्तेत द्यायचं हा यांचा गेल्या कित्येक वर्षापासून हा यांचा कारभार चालू आहे